अजून जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. पाटील, भाजपचे आमदार नारायण कुचे तुमच्या भेटीला आले होते, बराच वेळ तुमच्यामध्ये चर्चा झाली, तुम्ही सगळ्या प्रकरणाची जी माहिती आहे ती आमदारांना दिली, दोनही रेकॉर्डिंग ज्या आहेत त्या ऐकवल्या, काय सांगणार?
नाही नाही ते काय होतं विचारा.
दोघांमध्ये खूप वेळ चर्चा झाली, तुम्ही या प्रकरणाची जी माहिती आहे ती भाजप आमदार नारायण कुचे यांना दिलेली आहे, त्यांनी सुद्धा पोलीस अधीक्षकांना फोन लावला, तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या OSDंना फोन लावला, काय सांगणार?
त्यांनी आज कर्तव्य काय निभावलं माहिती आहे का तुम्हाला? ना आमदार, ना OBC, ना मराठा. आपण ज्यावेळेस प्रतिनिधी म्हणून संविधानाच्या पदावर बसलेला असतो त्यावेळेस विकृत माणसानं एक प्रचंड मोठी हत्या किंवा हत्येचा कट घडून आणणं आणि एक समाजाचं काम करणाऱ्यावरती असा अन्याय होऊ नये, त्यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी ते आलेत. म्हणजे याच्यातून एक गोष्ट सिद्ध होती, वैचारिक मतभेद वेगळे, पण ज्यावेळेस असं गरीब एखाद्या समाजाचं काम करणाऱ्यावर संकट येतं त्यावेळेस पक्षाच्या पलीकडे जाऊन पाठीशी कसं उभं राहायचं, तर हे उत्तम उदाहरण आमदार साहेबांनी आत्ता दिलेलं आहे. आणि ही संस्कृती खरी महाराष्ट्राची, अशी घातपात घडून आणणं एकमेक. आता उद्या वेळ आली त्यांच्यावरती, मग आम्ही पण तसंच बोलणार का? आता ते जर तुम्हाला OBCची माया येणार किंवा तुम्हाला मराठीची माया येणार किंवा तुम्हाला हिंदूची माया येणार किंवा तुम्हाला दलित मुस्लिमांची माया येणार, आणि चूक करणाऱ्या माणसाच्या तुम्ही पाठीशी उभा राहणार, त्यावेळेस मराठी तसंच वागणार. ही घटना खूप गंभीर आहे, ही भाषण करण्यापुरती नाही, याच्यात आरक्षण विषयच नाही. आता मराठा आरक्षण नाही ना OBC आरक्षण नाही, तेवला पाहिला आता OBCच्या आडुंगी, कारण वंजारीच्या आडुंगीला पाहिला जातो, ते म्हणतात हे तर डुबायलाच निघालाय वंजारी समाज, ते येत नाहीत, तर मग आता OBCचा आडला पाहायला लागला. पाप झाकण्यासाठी OBCला मधी घेऊ नको, होऊ दे आता दूध का दूध पाणी का पाणी. नार्कोटेस्टला पठ्ठ्या तयार.
मुख्यमंत्र्यांच्या OSDंना तुम्ही फोन केलाय, काय चर्चा झाली?
त्यांना सांगितलं की मी नार्कोटेस्टला तयार आहे, तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगा. ते म्हणले 25 ते 30 मिनिटाच्या आत सांगतो.
खरं तर आमदारांनी तुमच्या सुरक्षेची देखील काळजी घेतल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस अधीक्षकांसोबत त्यांनी फोन लावला आणि सुरक्षा वाढण्यासंदर्भात त्यांची चर्चा झाली. काल पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी देखील पोलीस अधीक्षकांसोबत चर्चा केली फोनवरून आणि जरांगे पाटलांच्या सुरक्षेची योग्य काळजी घ्या असं म्हटले. त्यानंतर आमदारांनी सुद्धा फोन केला.
हा, त्यांनी केलंय, मागणी केली, हे एक प्रतिनिधी म्हणून, जनरक्षक म्हणून त्यांचं कर्तव्य. पण मला काय ते का दिली काय नाही दिली काय, मला छडा लावायचा आहे ह्या प्रकरणात.
तर नक्कीच आपण पाहतोय की भाजपचे आमदार नारायण कुचे यांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री कोणालाही पाठीशी घालणार नाही असा विश्वास जो आहे तो भाजपचे आमदार नारायण कुचे यांनी आता भेटीदरम्यान बोलून दाखवलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमचा मी रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Antarwali.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.